हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. मी बघत आहे टी व्ही. आता वाजले आहे साडेबारा होत आहे आणि मी टी व्ही बघत आहे. मुलं वगैरे खेळत आहेत बाहेर आणि आपण केला आहे व्हिडिओला स्टार्ट. तर तुम्ही चला आता व्हिडिओ बघत चला. आवडेल तर लाईक, सबस्क्राईब सोबत शेअर करायला विसरू नका. आणि चला तर चला आजचा आपला ब्लॉग खूप छोटासा होणार आहे पण छान होईल. चला, ही आहे मुंगाची डाळ. तर मी बनवली आहे मुंगाची डाळीचे वडे. आपल्या वडे जे म्हणतात उन्हाळ्यात ज्या टाकतात आंबटवड्या गोडवड्या त्या टाकायच्या आहे. सोबत आंबे आणले आहे मिस्टरांनी खूप सारे. आणि हे बघा ही डाळ आहे, मुंगाची डाळ आहे. तर आज आपल्याला गोडवड्याच बनवायच्या आहे आणि उद्या बनवायच्या आहे आंबटवड्या. तर त्याच्या गोडवड्यामध्ये मी टाकते लसण आणि थोडंसं जिरं. तर आता मी याच्यामध्येच मिक्स केलं, त्याच्यामुळे तुम्हाला काही दिसत नसेल. ते छानसं मिक्सरमध्ये बारीक करते आणि बारीक केल्यानंतर मग इथे बघा हे अशा छानशा वड्या टाकून घ्यायच्या आणि उन्हामध्ये ठेवून द्यायच्या. आणि वाढल्यानंतर मग त्याची भाजी एक नंबर लागते, खूप टेस्टी. म्हणजे कधी आपल्याकडे भाजी वगैरे नसेल तेव्हा आपण ही भाजी म्हणजे ही भाजी करून खाऊ शकतो. खूप रस्स्याची छान वाटते आणि साधी खूप सुंदर वाटते. तर इथे पियू, आता घरी कोणीच नव्हतं, पियू आणि मी आम्ही दोघीच टाकत होतो. म्हणजे घरी जर कोणी असेल ना तर आणखी मजा येते, म्हणजे लवकर होऊन जातात, कारण यालाच भरपूर वेळ लागतं. मिक्सरमध्ये डाळ तर लवकर होऊन जाते पण मात्र वळा टाकायला भरपूर वेळ लागतो. तर अशा प्रकारे आम्ही दोघींनी मिळून मस्तपैकी वळा टाकून घेतलेल्या आहेत. तर ही रात्रभर अशी मुंगाची डाळ भिजत ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी मी आंबट वळा टाकला तर त्याचा आहे तो व्हिडिओ. तर अशी ही डाळ अशी भिजवत ठेवायची आणि त्याच्यासोबत मोठ आहे. तर आंबटवड्यासाठी मोठ अर्धा किलो मोठ आणि एक किलो मुंगाची डाळ छिलटेवाली अशी लागते. आणि गोडवड्यासाठी एक एक दोन किलो म्हणजे तुम्ही जेवढे टाकणार आहे तेवढी फक्त छिलट्याची मुगाची डाळ लागते. रात्रभर भिजवायची आणि सकाळी त्याचे हे करून शिलटे काढून त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची. तर तर चला अशा प्रकारे आहे. आणि त्याच्यानंतर मग आता ते वगैरे झालं झा मग स्वयंपाकाला जरा मला उशीरच झालेला, तर ते वड्या वड्या टाकल्या आदल्या दिवशी. हा सेकंड दिवशीचा व्हिडिओ आहे. त्यानंतर मग इथे बघा माझी स्वयंपाकाची वेळ आहे, इकडे स्वयंपाक करत आहे आणि सोबत इकडे पापड टाकायचे आहेत. तर थोडेसे ज्वारीचे पापड टाकलेले मी, कारण पियूला फार आवडतात. तिने म्हटलं मम्मी तू काही नाही पण पापड टाक. आणि तर मी आता थोडेसे पापड टाकून घेते ज्वारीचे. बाकीचे पापड तसे तर ज्वा सगळेच पापड आणि शेवया वगैरे जे आहे आता उन्हाळी वस्तू आहे ती तुम्हाला बाराही महिने मिळतात. आता असं काही नाही राहिले की ते उन्हाळ्यात टाका आणि बारा मग पूर्ण वर्षभर खा. आता तुम्ही कधीही दुकानात जा, तुम्हाला सगळेच वाळवणीचे पदार्थ सगळेच मिळून जातील. पण चला मी घरी बनवते, मला आवडतं. आणि मी मग असे पापड वगैरे आता टाकून घेते. त्याचबरोबर मला आता भाजी बनवायची आहे. आणि त्याचबरोबर हे बघा पापड वगैरे वाळून म्हणजे टा झाले टाकले मी, त्याच्यानंतर काढले सायंकाळी. तर काढल्यानंतर त्या दिवशी काय झालं, आमच्याकडे पाऊस आला. पाऊस आल्यामुळे मग ते मला फॅनमध्ये पूर्ण रात्रभर वाळवावं लागले, कारण दिवसा पाऊस आल्यामुळे मग गारपीट वगैरे पडली, पाऊस आला त्याच्यामुळे ते मग ते मला दुसरीचकडे नेऊन फॅनमध्ये वाढवले तरी पण खूप छान निघले, कारण की तो जो प- पापडचा जो काला होता खूप मस्त शिजलेला होता, त्याच्यामुळे पापड तर खूप मस्त झालेले.
तर बाय फ्रेंड्स, मी करते ह्या व्हिडिओला एंड. तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटले तर नक्की सांगा. आवडते लाईक, सबस्क्राईब सोबत शेअर करायला विसरू नका. तर अ, सोबत राहा आणि व्हिडिओ बघत चला. तर बाय, भेटू आपण छानशा ब्लॉगमध्ये.